हे विहीर होय. 2 वर्ष झाले विहीर बांधली नाही अजून. Welcome back to my YouTube channel. मी आहे तुमचा अंकुश आणि तुम्ही बघत आहे माझा व्हिडिओ. व्हिडिओ काढायचा मुद्दा हाच, मी वावरात आलतो आता आणि काल नागपंचमी होती. मित्रांनो, 8 दिवसापासून पाणीच चालू आहे आमच्या इकडे आणि वावरात यायचा चान्सच नाही भेटला. कामाला जात जाव, काम करायला लागते तर मोबाईलसाठी. सोयाबीन कसं आहे सांगा मला, कमेंट करून सांगा. यूट्यूबवर आपला व्हिडिओ राहते आणि हा फुल व्हिडिओ. पूजा केली आणि निघतो आता घराच्या इकडे. नारळ गिरळ फोडलं आणि थैलीत टाकलं. हे आपला बूट पाहून घ्या, किती खराब झाला बूट. अरे, शेतकऱ्याचं जीवन असंच आहे भावांनो, पाहून घ्या, कोणीच नाही वावरात आणि पाणी चालू आहे, चिरिक चिरिक पाणी चालू 8 दिवसापासून. तर मित्रांनो, आता चाललो मी घरी आणि 2-3 दिवसापासून तर आलोच नाही वावरात, काही येणं झालंच नाही. आणि बुटाचं वजन तर एवढं झालं आता की बम, पुरे पेंड चिपकले. पेंड काढावं कसे? आता पाण्यात टाकतो आणि धुतो. तर मित्रांनो, बूट धुवासाठी आता आपल्याजवळ एक हात गुतला आहे. बूट धुवा कसा, असा पायानं धुतो बूट. बघू शकता तुम्ही बूट. बूट धुतल्या काही गेला नाही. आता मी चाललो घरी. तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ चांगला वाटला असेल तर व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा तुमच्या भावाले. हे विहीर होय. 2 वर्ष झाले विहीर बांधली नाही अजून. आम्हाला पाणी आहेच नाही, आमच्या वावरात विहीर आहेच नाही. गरीबाले विहीर देऊन नाही राहिले, श्रीमंताले विहीर देते तर श्रीमंत खोदून नाही राहिले. पाहून घ्या विहीर कशी आहे, पाहू शकता तुम्ही विहीर. इकडे आपलं वावर, पाणी लागलं, आता मी जातो घरी. मित्रांनो, गाडी लावली आहे रोडवर आणि खूप दूर जावं लागते. वावर, एक वावर ओलांडून जावं लागते. 4 एकर वावर आहे ते, ते वावर ओलांडून जावं लागते आम्हाला. रस्ता पाहून घ्या कसा आहे. लोक म्हणे की गाडी येतच नाही म्हणे वावरात म्हणे ते.
अच्छा.
लोकाले काही घेणं देणं नाही, आपण वावरात तर आणतोच गाडी. गाडी वावरात आणायची ती आणलीच आपण. आणि इकडे वावर आहे, रस्ता सनसूनच आहे, कोणीच काही नाही आहे वावरात. बूट धुतला पण धुतल्याच नाही गेला बूट. मित्रांनो, माझा हा पहिला व्हिडीओ आहे आणि कसा वाटला सांगा तुम्ही. सबस्क्राईब करा आणि शेअर करा तुमच्या मित्राले. आपला मराठी माणूस समोर गेला पाहिजे. तर कसा वाटला व्हिडिओ सांगा नक्की कमेंट करून. चला, निघतो आता मी. लोक म्हणे की गाडी येत नाही म्हणे भाऊ तुई, बम गाठ आहे म्हणे. मी म्हटलं गाडी आणतोच मी, एक ना एक दिवस गाडी नेणारच आहे म्हटलं. पुरी गाडी आणली वावरापर्यंत. इकडे वावर आहे आपलं, त्या वावरात गाडी आणली. लागलो रोडवर आणि हे आता बूट धुतो. हे आमचं पाणी समंदर आहे. नाद करती का, यावंच लागते. बूट धुतो बूट, मोस्ट इम्पॉर्टंट बेटा. नाद करती का, यावंच लागते. असं दाखवा लागते मित्रांनो. लय खराब झालता, धुवून टाकतो मग.
नाद करती का, यावंच लागते वावरात. कट्टर शेतकरी. पाणी चालू आहे वरून. नाद करती का, कट्टर शेतकरी. हो, झाला चकाचक. बूट झाला धुवून मित्रांनो, बूट घेतो घालून. मित्रांनो, झाला बूट धुवून आणि आता मी जातो घरी. गाडी पण खूप भरलेली आहे, पाहू शकता तुम्ही गाडी किती भरली आहे. गाडी पण भरलेली आहे. आता जातो मी घरी. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये आपण. आणि कोकिळची आवाज मस्त येऊन राहिली इथं. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.